नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
जय भीम, जय बसवेश्वर. आज आम्ही दिनांक वीस रोजी आर पी आयमार्फत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, माननीय आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जत तालुक्याचे नेते माननीय संजयरावजी कांबळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली बसवेश्वर पुतळ्यापासून जत तहसीलदार कार्यालयापर्यंत भव्य मोटरसायकलची रॅली आर पी आयमार्फत आम्ही काढणार आहोत. तर ह्या रॅलीचा उद्देश असा आहे की एकंदरीत जत तालुक्याचा विकास करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष जत तालुक्याकडे वेधण्यासाठी येथील जत तालुक्याच्या विविध समस्या आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, परत कर्जमाफीचा प्रश्न आहे, शिक्ष कन्नड व मराठी शिक्षकांच्या भरतीचा प्रश्न आहे, तसेच महसूल विभागातील पुरवठा विभागामध्ये सध्या रेशन कार्डसुद्धा लोकांना मिळत नाहीत, रेशनसुद्धा त्यांना मिळत नाही. एक एक पाच पाच सहा सहा महिने रेशन कार्ड देण्यासाठी इथले अधिकारी विलंब करतात. तर ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या पूर्ण इथनं बदल्या झाल्या पाहिजेत. आणि एकंदरीतच आम्ही ह्या शासनाकडं जत तालुक्यातील जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मरसुद्धा जळाले तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस ट्रान्सफॉर्मर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. आज ग्रामीण भागामध्ये कितीतरी वादविवादात्मक शेतकऱ्यांचे जे रस्त्याचे वादविवादात्मक प्रकरणं मामलेदार कोर्टमध्ये, उपविभागीय प्रांत कोर्टामध्ये जी प्रकरणं आहेत, तर ही प्रकरणं सोडवण्यासाठी जिल्हा कलेक्टरच्या नियंत्रणाखाली एक समितीचं गठन करावं आणि त्या समितीमार्फत गावातील समस्या सोडवाव्यात. आज आमच्या जत तालुक्यात जत तालुक्याचा विचार केला तर गेली पन्नास साठ वर्षापासून आम्ही पाण्यासाठी संघर्ष करतोय, परंतु आज केंद्र आणि राज्य सरकारनं किंवा मोदी साहेबांनी किंवा फडणवीस साहेबांनी याची मोठ्या प्रमाणात इथं भरीव निधी देऊन गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे किंवा इथली स्थळपाणी करायला पाहिजे. तर ही सुद्धा माझी त्यांना विनंती राहील की आपण आमच्या समस्या ज्या आहेत आर पी आयमार्फत आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्याच्याकडे थोडं गांभीर्यानं लक्ष द्यावं. दुसरी गोष्ट, की शेतकऱ्यांना आज पूर्व भागातील शेतकरी असू द्या किंवा जत जत तालुक्यातील सर्व शेतकरी असू द्या, तर ह्या तालुक्यात जे कर्जमाफीसाठी शेतकरी थकीत झालेले आहेत, आज वर्षानुवर्ष त्या शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही, तर ह्या शेतकऱ्यांची पूर्ण विधानसभेच्या पूर्वी आपण सरसकट कर्जमाफी करावी. नाहीतर विधानसभेमध्ये जर आपण विधानसभेच्या पूर्वी जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर आम्ही ह्या स सर्व शेतकऱ्यांना घेऊन, थकीत शेतकऱ्यांना घेऊन आर पी आय मार्फत मोठ्या प्रमाणात लढा उभा करू आणि इथून या तालुक्यातून आर पी आयचे जत विधानसभा विधानसभेचे उमेदवार माननीय संजयरावजी कांबळे साहेब यांना आम्ही निवडून देऊन विधानसभेमध्ये पाठवू विधानसभेमध्ये पाठवू ही आमची एक मोठी घोषणा असेल. आणि आमचा मुख्य रॅलीचा उद्देश आहे की जत तालुक्याचा विकास हा प्रशासनाकडं किंवा शासनाकडं शासन दरबारी मांडून शासनाचं लक्ष वेधणे हा हा आमचा एक निश्चय आहे. आज दुसरीकडं जत तालुक्यातील शहराला कमीत कमी एक तास पाण्याची सोय करायला पाहिजे, परंतु जत तालुक्यामध्ये आठ आठ दिवसाला दहा दहा दिवसाला पाणी येते. दुसरी गोष्ट, स्वतंत्र योजना कमीत कमी एक पंच्याहत्तर कोटीची योजना जत तालु जत तालुक्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी मन मंजूर करावी व त्याला तातडीनं निधी द्यावा, ही सुद्धा आमचा त्या जनजागृती रॅलीमध्ये समावेश असेल. दुसरी गोष्ट की आज महसूल खात्यामध्ये अनेक भ्रष्ट कर्मचारी की कमीत कमी दहा दहा वर्ष इथं काम करायला लागले आणि त्या कर्मचाऱ्यांची इथनं हकालपट्टी होणं गरजेचं आहे. अप्रत्यक्षरित्या भयंकर इथनं पैसा लुटला जातो, जसे निघेल तसे पैसे काढले जातात आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचं जिल्हा कलेक्टरचं नियंत्रण नाही, आज महाराष्ट्र शासनाचं नियंत्रण नाही. म्हणजे येथील जनतेला वाऱ्यावर सोडण्याचं काम महाराष्ट्र सरकार आणि जिल्हा कलेक्टर किंवा शासन करतंय, तर याची गांभीर्यानं दखल घ्यावी. आज देवनाळ असू द्या, मेंढीगिरी असू द्या, उंटवाडी असू द्या, उमराणी असू द्या किंवा पूर्व भागातील दरीबडची, दरीकुनूर अशी विविध प्रकारची जी सगळी गावं आहेत, पाण्यासाठी संघर्ष त्यांचा वारंवार चालू आहे. तर शासनानं त्यांना पाणीसुद्धा द्यावं, नाहीतर आम्ही पुढं ह्या रॅलीनंतर जत तालुकासुद्धा आम्ही बंद करू, हाच आमचा इशारा शासनाला असेल. आणि आमचे दोन हजार चोवीसचे आर पी आयचे उमेदवार म्हणून आम्ही माननीय संजयरावजी कांबळे साहेब यांनाच इथून निवडून देऊ, हीच आमची एक मोठी घोषणा असेल. जय भीम, जय बसवेश्वर, जय महाराष्ट्र.